वादावाद करण्यापेक्षा एकत्र येऊन गावाचा आणि देसलेपाड्याचा, नांदिवलीचा प्रभाग असेल त्याचा विकास करायचा. त्यामुळे विकास करण्यासाठी आम्ही विकास देसलेला आम्ही बरोबर घेतलेला आहे.
आज विकासजी देसले साहेबांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे.
विकास देसले यांचाही प्रवेश भाजपमध्ये झाला. म्हणजे तसं काय धक्का वगैरे काय नाही, आमचं खेळीमेळीचं वातावरण आहे.
हे तर आता सुरुवात आहे, आता इलेक्शन अजून लागायचे आहे, अजून भरपूर प्रवेश भारतीय जनता पार्टीत होणार आहेत.
वंदे वंदे. आज विकासजी देसले साहेबांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. जोरदार टाळ्यांनी, जोरदार टाळ्यांनी आपल्या सर्वांना कार्यकर्त्यांना त्यांचं स्वागत करायचं आहे.
वंदे नरेंद्र मोदी साहब तुम आगे बढ़ो,
मातरम. हम तुम्हारे साथ हैं.
देवेंद्र फडणवीस जी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. मोरे यांनी देखील पुढे यावं, टाळी वाजवून स्वागत करावं. अशोक मोरे. त्यानंतर सिंहजी गुप्ता यांचा देखील भारतीय जनता पार्टी परिवार पक्ष प्रवेश करत आहोत. लालजी गुप्ता, जयेश ठाकूर, जयेश ठाकूर त्यांचा देखील आपण स्वागत करत आहोत. विकास कल्याणी.
धक्का वगैरे काही नाही. तुम्ही पाहिलं असेल अंबरनाथली आमच्या कार्यकर्त्या रोजलिन फर्नांडिस यांचाही काही दिवसापूर्वी प्रवेश शिवसेनेत झाला. त्याचप्रमाणे आमच्या विकास देसले यांचाही प्रवेश भाजपमध्ये झाला. म्हणजे तसं काय धक्का वगैरे काय नाही, आमचं खेळीमेळीचं वातावरण आहे. ज्यांना ज्या पक्षात आवडते ते त्या पक्षात येत आहेत, पण महायुतीच्या बाई बाहेर जात नाही. सगळे लोक सगळेजण महायुतीमध्येच आहेत, फक्त चिन्ह बदलत आहे. ज्यांना धनुष्यबाण आवडत आहे ते तिकडे रोजलिन फर्नांडिस धनुष्यबाणामध्ये गेल्या आणि ज्यांना कमळ आवडतं ते विकास देसले भाजपात आले. त्याच्यामुळे काही धक्का वगैरे काय नाही. आमची महायुती आहे, महायुतीचंच काम करणार.
भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे पाहून आणि डोंबिवलीचे आणि आमच्या महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाकडे पाहून अनेक लोकांना इच्छा होते की भारतीय जनता पार्टीमध्ये काम करावं. आणि आज डोंबिवलीतील एक कुशल नेतृत्व आणि देसलेपाडा या भागामध्ये मोठं काम करणारे विकास देसले आज यांनी प्रवेश भारतीय जनता पार्टीत केलेला आहे. मी त्यांचा भारतीय जनता पार्टी परिवारात खूप खूप स्वागत करतो. आणि हे तर आता सुरुवात आहे, आता इलेक्शन अजून लागायचे आहे, अजून भरपूर प्रवेश भारतीय जनता पार्टीत होणार आहेत, त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
काय नाही, आम्ही गावाच्या विकासासाठी एकत्र आलो आहेत. बरेच वर्ष झालेली आमचे राजकीय वाद व्हायचे. आता आमची मुलं पण मोठी होत चाललेली आहेत, त्यांना पण आम्हाला कुठेतरी एक पेस द्यायचं आहे. त्यामुळे आम्ही दोघांनी ठरवलं का वादावाद करण्यापेक्षा एकत्र येऊन गावाचा आणि देसलेपाड्याचा, नांदिवलीचा प्रभाग असेल त्याचा विकास करायचा. त्यामुळे विकास करण्यासाठी आम्ही विकास देसलेला आम्ही बरोबर घेतलेला आहे.